नमस्कार, shree swami samarth. स्कंद पुराणामध्ये श्रीकृष्णाने धर्मराजाला सिद्धिविनायक व्रत करण्यास सांगितलं आहे आणि यावेळी मूर्ती कशी असावी याचे सविस्तर वर्णन केलेले आहे. स्वशक्त्या गणनाथस्य स्वर्ण रोपे मयाकृतीम अथवा मुमयी कार्या वित्तशास्त्रे न कारयेत. अर्थात सिद्धिविनायकाच्या पूजेसाठी आपल्या सामर्थ्याप्रमाणे सोने, चांदी अथवा माती याची मूर्ती बनवावी. या व्यतिरिक्त अन्य वस्तूपासून मूर्ती बनवणे शास्त्रानुसार अयोग्य आहे. गणपती बाप्पांची मूर्ती कशी असावी? तर गणपती बाप्पांची मूर्ती शक्यतो बैठी म्हणजेच बसलेली असावी. आपण प्राण प्रतिष्ठापना करतो तेव्हा त्या मूर्तीमध्ये जिवंतपणा आणतो किंवा असते. 1 ते 1.5 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी. मूर्ती एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. एका हाती मोदक आणि दुसऱ्या हाती वरद मुद्रेत असावा. पाठावर सिंहासनावर बसलेल्या अवस्थेतील प्रतिमा सर्वोत्तम असते. चित्रविचित्र आकारातील गणपती बाप्पा मुळीच घेऊ नयेत. गणपतींची सोंड उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेचे गणपती उपासनेमध्ये कडक सोहळ्याची आवश्यकता असते असं मानलं जातं. म्हणून डाव्या बाजूला सोंड वाहणाऱ्या गणपतीच्या मूर्तीमध्ये चंद्राचा वास असतो आणि उजव्या बाजूला सोंड असलेल्या मूर्तीमध्ये सूर्याचा वास असतो असं म्हटलं जातं. मूर्ती सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेली असेल अशी सुंदर मूर्ती घ्यावी. मूर्ती भंगलेली, रंग उडालेली नसावी, कारण भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. शिव पार्वतीसोबत बसलेल्या गणपतीची मूर्ती निषिद्ध मानली जाते. अशी मूर्ती घेऊ नये. मूर्ती घरी आणताना काही लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे की श्री गणेशांची मूर्ती घेण्यासाठी घराबाहेर पडताना डोक्यावर टोपी घालूनच घराबाहेर पडावे. गणेश मूर्ती कपड्यांनी झाकून घरी आणण्याची प्रथा आहे. गणपती घरी आणताना त्या जागेवरती अक्षदा, गुलाल वाहून गणपती बाप्पा घरी आपल्याला आणायचा आहे, कारण अक्षदे अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत. म्हणून मूर्ती घरी आणल्यावरती मूर्तीवरून दारामध्ये आल्या आल्या आपण तिच्यावरून भाकरीचा तुकडा टाकावा. श्री गणेशाची स्थापना ईशान्य दिशेलाच शक्यतो करावी. जर करता नाही आली तर फक्त दक्षिण कोपरा किंवा दक्षिणेकडे तोंड करून करू नये.
7 सप्टेंबर 2024ला गणेश प्रतिष्ठापना आणि पूजेसाठी शुभ मुहूर्त काय आहे ते पाहूयात. गणेश पूजन मुहूर्त आहे सकाळी 11 वाजून 3 मिनिटांनी ते दुपारी 1 वाजून 34 मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त आहे सकाळी 11:54 ते दुपारी 12:44 पर्यंत. विजय मुहूर्त आहे दुपारी 2:24 ते 3:14 पर्यंत आणि सर्वार्थ सिद्धी योग आहे 12:34 ते दुसऱ्या दिवशी 6:03 पर्यंत. रवी योग आहे सकाळी 6:02 ते दुपारी 12:34 पर्यंत. पण असं मानलं जातं की गणपती बाप्पांचा जन्म मध्यान्ह काळात झाला होता, म्हणून मध्यान्हाची वेळ गणेशाची स्थापना आणि पूजेसाठी योग्य मानली जाते. मध्यान्ह हा दुपारच्या समतुल्य मानला जातो. मध्यान्ह मना मुहूर्तामध्ये भक्त पूर्ण विधीपूर्वक गणेशाची पूजा करतात, ज्याला षोडोपचार गणपती पूजा असे म्हणतात. म्हणून मध्यान्ह पूर्वेला गणपती तुम्ही जरूर बसवा. गणेश मूर्ती स्थापनेचे काय नियम आहेत ते आपण थोडक्यात पाहूयात. घराच्या उत्तर किंवा ईशान्य कोपऱ्यातच गणेश मूर्तीची स्थापना करा. जर शक्य नसेल तर गणपती बाप्पांचे तोंड मात्र फक्त दक्षिणेकडे नसावे. लाल किंवा पिवळ्या वस्त्रावरती गणपती बाप्पांची स्थापना करा. गणेश मूर्तीची एकदा स्थापना केल्यानंतर ती एका जागेवरून आपण हलवू शकणार नाही. विसर्जनाच्या वेळेस मूर्ती हलवायची, ह्याच्या आधी आपल्याला हलवता येणार नाही. श्री गणेशाची स्थापना याविषयी आपण काही खालील गोष्टींचे थोडीशी काळजी घेणे आवश्यक आहे. गणेश चतुर्थीला गणपतीची मूर्ती घरी आणून तिची स्थापना केली जाते. मातीपासून बनवलेली गणेश मूर्ती पूजेसाठी शुभ मानली जाते. याशिवाय सोने, चांदी, तांबे इत्यादीपासून बनवलेल्या मूर्तीचीही तुम्ही स्थापना करू शकता. पूजेमध्ये केवळ प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती ठेवणे अशुभ मानले जाते आणि त्यामुळे अशी मूर्ती घरात न आणण्याचा शक्यतोपरी प्रयत्न करावा. गणपतीची पांढऱ्या किंवा सेंदूर रंगाचीच मूर्ती खरेदी करणे शुभ मानले जाते. त्यामुळे पांढऱ्या किंवा सेंदूर रंगाची मूर्ती घरी आणण्याचा प्रयत्न करा. डाव्या बाजूला सोंड ठेवून मूर्तीची पूजा केल्यास धन, करिअर, व्यवसाय, संतान सुख, वैवाहिक सुख, संतान सुख, वैवाहिक सुख इत्यादींशी संबंधित साधकाच्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. उजव्या सोंडला बाजूला सोंड असलेल्या गणपतीला सिद्धिविनायक असे म्हणतात, ज्याची पूजा केल्याने भक्ताला त्याच्या शत्रूवर विजय प्राप्त होतो आणि त्याच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. ऑफिससाठी गणपती आणताना विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. ऑफिस किंवा दुकानासाठी उभी असलेले गणपती बाप्पा जास्त शुभ मानले जातात. असे म्हणतात की अशा मूर्तींची पूजा केल्याने तुमच्या यशाची आणि प्रगतीची दारे उघडतात. मात्र घरामध्ये आपल्याला बैठाच गणपती आणायचा आहे. सहावा, संतान प्राप्तीसाठी घरात गणपतीच्या बालस्वरूपाची प्रतिष्ठापना करावी. बाल गणेश तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील.
गणेश चतुर्थी रोजी गणपती बाप्पाला तुमच्या घरी आणण्यापूर्वी मूर्ती तुटलेली नाही का, नाही भंगलेली नाही का याची मात्र खात्री करून नंतर ती घ्या. गणपतीच्या मूर्तीमध्ये उंदीर, एका हातात मोदक प्रसाद आणि दुसऱ्या हातात वरमुद्रा असावी असाच गणपती जरूर घ्या. सिंहासनावर बसलेल्या गणपतींची मूर्ती घरामध्ये पूजा करण्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. म्हणून नेहमी सिंहासनावर किंवा घरातील कोणत्याही आसनावर बसलेल्या गणपतीचीच पूजा करणं शुभ मानलं जातं. म्हणून नेहमी सिंहासनावर किंवा घरातील कोणत्याही आसनावर बसलेल्या गणपतीचीच मूर्ती करण्याचा आग्रह करा किंवा अशाच पद्धतीची मूर्ती खरेदी करा. हिंस्र प्राणी वगैरे असतील तर अशा वर बसलेली मूर्ती खरेदी करू नका. वास्तुशास्त्रानुसार गणपतीची मूर्ती सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर करणारी मानली जाते. वास्तूनुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर गणपतीची मूर्ती समोर आणि उजवीकडे ठेवल्याने घराशी संबंधित सर्व प्रकारचे दोष दूर होतात आणि सुख समृद्धी घरामध्ये नांदते. तर आपल्याला गणपती बाप्पा आल्यावरती काय सेवा करायच्या, तर घरामध्ये ज्यावेळेस गणपती बाप्पा येतात तेव्हा सगळीकडे गणेश लहरी जास्त प्रमाणात असतात. म्हणून आपल्या घरामध्ये गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष, ओम गण गणपती नमा या मंत्राचे पठण जरूर करावे. ऋणनाशक गणेश स्तोत्रही पठण करा. घरामध्ये या चुका करायच्या नाहीयेत. गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करताना मनात वाईट भावना आणू नका किंवा कोणतेही वाईट कृत्य करू नका. गणेश स्थापनेच्या वेळी घरी कोणत्याही प्रकारचे तामसिक अन्न तयार करू नका, सात्विक अन्न खा. जर तुम्ही गणेशांची स्थापना करत असाल तर पूजा आरती 2 टाईम करायची आपल्याला आणि विसर्जन होईपर्यंत रोज सकाळ संध्याकाळ गणपतीचे भोगही करायचा आहे आपल्याला, म्हणजे प्रसाद करायचा आहे 2 टाईम. आणि घरातल्यांनी सगळ्यांनी पूजा आरती सगळ्यांनी उपस्थित राहून करायची. स्थापनेनंतर विधीप्रमाणे गणपतींची पूजा आरती करावी आणि नंतर तो प्रसाद घरात सगळ्यांना वाटायचा आहे. घरामध्ये आनंदी वातावरण ठेवा, घरामध्ये वादविवाद करू नका, कारण गणेश लहरी या काळामध्ये खूप जास्त प्रमाणात असतात. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी जास्त प्रमाणात ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला सुतक असेल तर गणपतीची स्थापना करू नका. जर गणपती स्थापन झाल्यानंतर सुतक आले तर मात्र दुसऱ्यांकडून आरती करून घ्या. धन्यवाद. माहिती कशी वाटली? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.